हाय, मी रेश्मा. रेश्मा journey मध्ये मी पुन्हा स्वागत करत आहे आणि अजून एका नवीन गावाला मी तुम्हाला भेट द्यायला आले आहे, सांस्कृतिक गावाला. हे गाव सिंधुदुर्ग जिल्हा मालवण तालुक्यामध्ये महान नावाचं गाव आहे, जे कांदळ गावाला लागूनच आहे. ह्याच्यामध्ये टोटल 4 वाड्या आहेत आणि आपण माझा गांगो म्हणजे गांगो देवाला म्हणजे गांगेश्वरला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर गांगेश्वर हे एक शिवलिंग आहे आणि आपण तिथे भेट द्यायला चाललोय.
मी मालवण कांदळगावचा रोड पकडून महानगावच्या दिशेने निघाली आहे आता स्कूटीवरून. आजूबाजूला सुंदर खूप झाडी आहेत आणि मी तिथे जवळपास आता पोचली आहे. पोचल्यावर पहिलंच एक छोटंसं मंदिर लागतं महानगावच्या तिथे मंदिराच्या बाजूला. मी त्या छोट्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि देव खुंटेश्वर देवालय असं त्या छोट्या मंदिराचं देवाचं नाव आहे. आणि मग मी खालच्या दिशेने निघाले स्कूटी घेऊन, कारण हे मंदिर उतारावर आहे, त्याच्यामुळे आपल्याला खालच्या दिशेने जावं लागेल. या उतारावरून फोर व्हीलर जाणार नाही, स्कूटी जाईल, परंतु सांभाळून स्कूटी न्या, कारण उतार खूप मोठा आहे. चारी बाजूला झाडी आहे आणि एक पूल आहे आणि पुलावरून खाली उतरावं लागतं. तर पुलाच्या तिथेच मी पार्क केली गाडी. पुलाच्या खालून एक पाण्याचा ओढा जातो. मी संध्याकाळी गेलेली, त्याच्यामुळे मंदिर अजूनच खूपच सुंदर दिसत होता. आजूबाजूला खूप झाडी आहे व खूप भाज्याही लावल्यात लोकांनी आणि खूपच सुंदर आणि रेखीव नजारा वाटतो आणि तिथे खूप थंड वातावरण वाटतं. मी आता पोहोचली तिथे आणि मग गाडी पार्क करून हळूहळू तिथून त्या पुलावरून मग शिड्या आहेत, त्या हळूहळू शिड्या मी खाली उतरली. तुम्हाला मी हा ओढा पण दाखवते आणि तिथून मग मी पुढे निघाली खाली उतरून. पायऱ्या उतरताना उजव्या बाजूला पाणी पिण्यासाठी सोयी केलेली आहे भक्तांसाठी. पुढे वडाचं झाडही मोठं आहे, बरोबर मंदिराच्या समोरच आहे ही सोय केलेली. तसेच वरती दुकानं पण आहेत, तुम्हाला खाण्यासाठी पाहिजे तर तुम्ही इथे आलात तर. मंदिराच्या समोर मोठं असं मैदानही आहे. समोर दोन दीपमाळा आहेत बरोबर मंदिराच्या समोर आणि दीपमाळांच्या मध्ये तुळशी वृंदावनही आहे. पुढे मी मंदिरात प्रवेश केला. वर आमचा गांगो, ज्याला लाडाने आणि प्रेमाने गांगोला आवाज मारताना आमचा गांगो म्हणून तिथले लोक प्रेमाने आवाज मारतात. गांगो देवाचं गांगेश्वरचं मी दर्शन घेतलं. गांगेश्वर देवाचं दर्शन झालं माझं आणि तिथून मग मी पुढे बाजूला बसले. मला तिथे आल्यावर खूप मनाला अशी शांती वाटली आणि खूप प्रसन्न वाटलं गांगेश्वरचं देवाचं दर्शन झाल्यावर. गांगेश्वर देवाचं तशी जत्रा होत नाही, परंतु गांगेश्वर देवाला डालपस्वारी जेव्हा होते फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्या दरम्यान कांदळगावचे जे रामेश्वर देव आहेत ते गांगेश्वर देवाच्या भेटीला 3 वर्षांनी येते आणि ते खूप मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केला जातो.
पूर्ण लोक त्या उत्सवाला हजेरी देतात. माहेरवसनीही येतात भेटीगाठी करायला तिथे गांगेश्वराच्या इथे. सोमवारी आरती केली जाते गांगेश्वर मंदिरामध्ये. महाशिवरात्रीला मोठं पूजा असते गांगेश्वर मंदिरात. तर तुम्ही नक्की या गांगेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी आवर्जून या. तसंच इथे वातावरण पण खूप छान आहे, फिरण्यासारखं आहे. तर नक्की गांगेश्वर मंदिराला भेट द्या. गांगेश्वर मंदिराचा वरचा बेस पूर्ण लाकडामध्ये नक्षीकाम केलेलं आहे, वर्क केलेलं आहे आणि वरून कौलारू आहे. तर तुम्ही आवर्जून भेट द्या गांगेश्वर मंदिराला. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की आवर्जून ह्या गावी भेट द्या.